बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वंचित बहुजन आघाडीच्या स्वबळावर लढण्याचा नारा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा झाली आहे. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्हा कमिटी आणि शिरोळ तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत वंचितने जिल्ह्यातील सर्व जागा स्वबळावर लढवण्याचा निर्धार केला आहे. यावेळी समविचारी पक्षाने जर आघाडी करण्याचा प्रस्ताव दिल्यास त्याचा सकारात्मक विचार करणार असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष जनार्दन गायकवाड यांनी सांगितले.
आज आमची कोल्हापूर जिल्हा बॉडी आणि शिरोळ तालुका बॉडी यांच्यामध्ये शिरोळ येथे चर्चासत्राचं आयोजन केलेलं होतं आणि त्यामध्ये शिरोळ तालुक्यातील सर्वच कमिटी, त्याच पद्धतीनं कोल्हापूर जिल्हा माजी अध्यक्ष माननीय कदम साहेब, आमचे जिल्हा उपाध्यक्ष तसेच जिल्हा सचिव आणि सर्वच उपस्थित या ठिकाणी आमच्या कमिटीनं या ठिकाणी असं ठरवलेलं आहे की ही जी होऊ घातलेली आहे इलेक्शन, त्या इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी स्वबळावर लढण्याचा आम्ही नारा घेतलेला आहे. आणि ही जी इलेक्शन आहे ही वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही तालुका पंचायत, जिल्हा परिषद गट आणि गण यामध्ये स्वतंत्र लढण्याचा विचार केलेला आहे. आणि तसेच जर समविचारी पक्ष या ठिकाणी जर आमच्याबरोबर चर्चा करायला आले आणि युती करण्यासंदर्भात जर त्यांनी चर्चा केली तर आम्ही सर्व त्या गोष्टीचा विचार करू.
यावेळी माजी जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष व शिरोळ तालुका निरीक्षक प्रकाश कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष अशफाक देसाई, जिल्हा सचिव अरुण जमने, जिल्हा संघटक किरण कांबळे, माजी महासचिव आदिनाथ तासगावकर, तालुका महासचिव गौतम कांबळे, तालुका महासचिव जीवन आवळे, तालुका उपाध्यक्ष गजानन धनवडे, तालुका संघटक निखिल कांबळे, तालुका कोषाध्यक्ष बिरू कांबळे आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.